श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, स्वयंपाकघरामध्ये या वस्तू कधीही संपू देऊ नका, नाही तर गरिबी आणि दारिद्र्य घरात प्रवेश करते. तसेच पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये धनदौलत येईल, सर्व काही शुभमंगल होईल. तर बघा, आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरात जात असतो. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असते. जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तिचं ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सर्व सदस्यांना मिळत असते. स्वयंपाकघर नेहमी भरलेलं असावं. आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्याला घरामध्ये बरकत राहावी. तसेच देवी अन्नपूर्णेचे वास्तव्य आपल्या किचनमध्ये व पर्यायाने देवी लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे असे आपल्या सर्वांनाच वाटते. यासाठी आपण विविध उपायही करत असतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णेचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी व घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही संपू देऊ नये. चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, स्वयंपाकघरातील काही वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात. जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मक निर ऊर्जा निर्माण होते. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण आज जाणून घेणार आहोत? तर त्याच्यामध्ये पहिली बघा वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील मीठ. मीठ हा महत्त्वाचा घटक आहे, परंतु मीठ हे प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते. कधी कधी थोडेसे मीठ शिल्लक राहते, त्यावेळी आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपवतो. परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधीही संपू देऊ नये. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवायचं. हवे घरातील मीठ संपणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, वास्तुदोष निर्माण होतात, सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर पडतो. तसेच घरामध्ये पैशाच्या संदर्भात देखील समस्या निर्माण होतात. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे बघा हळद. हळद हा आपल्या मसाल्याचा पदार्थ आहे. तो अन्नामध्ये आणि चव, सौंदर्य देखील वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो. प्रत्येक शुभकार्यामध्ये हळदीचा वापर नक्कीच होतो. भगवान विष्णू यांना सुद्धा हळद अतिशय प्रिय आहे. हळद संपणे म्हणजेच गुरुग्रहाला दोष लागतो, म्हणून घरात हळद कधीही संपू देऊ नये. म्हणजेच घरात हळद संपण्यापूर्वी हळदीचे दुसरे पाकिट जरूर आणून ठेवावे. एकतर जास्त हळद घरात आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच घरात नवीन हळद आणून ठेवा. घरात पूर्णपणे हळद संपली की ते शुभकृतीमध्ये अडथळे येत राहतात. आपल्या घरात शुभता येण्यासाठी हळद कधीही संपू देऊ नका. त्यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे पीठ. ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांसाठी महत्त्वाची ठरते, म्हणून पीठ संपायच्या आधी आपल्या घरात पीठ आणून ठेवावे. कधी कधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे पीठ कमी होते. अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या. हे भांडे पूर्णपणे रिकामे करू नका आणि त्यात पीठ आणून लवकर भरा. जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमच्या मान सन्मान यामध्ये हानी निर्माण होते. त्यानंतरची चौथी गोष्ट पुढची म्हणजे तुमच्या घरातील तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतात, पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर केला जातो. अक्षदा नसणे म्हणजे पूजा अपूर्णच मानली जाते. घरात तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रह भौतिक सुख संपत्तीचा साठी महत्त्वाचा मानला जातो, म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून घरात तांदूळ कधीच संपू देऊ नका. घरात तांदूळ असल्यामुळे नेहमीच पैसा टिकून राहतो. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू नेहमी भरलेल्या असू द्या, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीच अडचण निर्माण होणार नाही. तसेच आता पाहू, पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकायची जेणेकरून घरामध्ये धनदौलत येईल, शुभ कार्य घडेल, घरात घरातील निगेटिव्हिटी दूर होईल. तर बघा, आपल्या जीवनात जर काही दुःख असेल, घरात वादविवाद, भांडणे, तंटे होत असतील, घरात नेहमी पैशाची चणचण राहत असेल आणि आपल्या तिजोरीत, पर्स तसेच पाकिटमध्ये नेहमी खडखडाट असेल, आपल्याला मान सन्मान मिळत नसेल तर हा उपाय करा. हा उपाय आपण दररोज करू शकतो. उपाय अगदी साधा व सोपा आहे, परंतु याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे. जर हा उपाय आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातील तीन दिवशी तरी हा उपाय जरूर करावा. हा उपाय केल्याने आपला शुक्रग्रह मजबूत होतो आणि शुक्रग्रह हा ऐश्वर, व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते, आपल्याला धनसंपत्ती मिळते. तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होतो. चंद्र हा आपल्याला मानाचा कारक आहे, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल, सगळीकडे आपली वाहवा होईल, सगळीकडे आपल्या मतांचा आदर होईल, समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल. पीठ हे सूर्याचे कारक आहे, म्हणून जर पिठात आपण ही वस्तू टाकली तर आपला सूर्यही मजबूत होईल व आपले तेज सूर्याप्रमाणे उजळून निघेल. तर उपाय अगदी साधा सोपा आहे. हा उपाय आपण अगदी सहज दररोज करू शकतो. प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळली जाते. कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घराचे स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतो, कारण तेथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळते. असे त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते. आपले शरीर हे अन्नमय असते. आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याचप्रमाणे आपले शरीर बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होते. असे म्हणतात की जसे खाल तसेच बनाल, म्हणजे आपण जसे अन्न खातो त्याचप्रमाणे आपल्या मनावर त्याचा प्रभाव पडत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने आनंदाने देवाचे नामस्मरण करत करत स्वयंपाक बनवावा. काही स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद करत, भांडणं करत, तंटे करत, चिडचिड करत, आदळआपट करत मग स्वयंपाक करतात. बघा, स्वयंपाकात त्याच लहरी उतरतात. हे अन्न खाणाऱ्याच्या अंगी लागत नाही. घरात भांडण, तंटे, वादविवाद होतच राहतात. तुम्ही अनुभव घेतला आहे का की आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार करतो, ज्या गोष्टीबद्दल चर्चा करतो, ती बाब जेवण करताना बोलली जाते. त्या गोष्टींचं जेवण करताना चर्चा नक्कीच होते. हा स्वयंपाक करताना पडलेल्या गोष्टींचा प्रभाव असतो. आपण जर भगवंतांचे नामस्मरण करीत स्वयंपाक केला तर जेवण करतानाही भगवंतांचे नामस्मरण केले जाते, हसत बोलत जेवण केले जाते. आज आपण बोलणार आहोत पिठाविषयी. घरातील स्त्री रोजच पीठ मळते. कणिक मळत गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल गोल करून ठेवते, नाहीतर त्या कणकेच्या गोळ्यावर हाताच्या बोटांचे ठसे उमटवते. पण नेहमीच पाहतो हे असे का का बरे करावे? गोलगोल पिठाचा गोळा तसाच का ठेवला जात नाही? त्याचे खरे कारण हे आहे की आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तींसाठी कणकेचे पिंड बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. ते अगदी मऊ गुळगुळीत असे केलेले असते, त्यावर बोटे उमटलेली नसतात. म्हणजे ज्या कणकेच्या गोळ्यावर बोटांची चिन्हे नसतात, गोल गरगरीत गोळा केलेला असतो, त्या गोळ्याला पिंडी समान मानले जाते. त्या गोळ्याला पितरांची वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपली बोटं उमटावीत, म्हणजेच त्या कणकेवर पितरांचा किंवा वाईट शक्तीचा अधिकार राहत नाही.
या कणकेच्या पोळ्या घरातील देवांसाठी व घरातील सर्वांसाठी खाण्यायोग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या हातांचे बोटांचे ठसे उमटवावे, त्यानंतरच त्याच्या पोळ्या बनवाव्यात. आता आपण पाहू की कणिक मळताना त्यात अशी कोणती गोष्टी आहे ती टाकायची आहे. ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी त्यामध्ये थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी. साखर अगदी चिमूटभर टाकावी. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर दररोज हा उपाय करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तरी हा उपाय जरूर करावा. यामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची सर्व शुभफळे आपल्याला प्राप्त होतात. दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपण जी पोळी बनवते ती पोळी गाईला खायला घालावी, म्हणजेच आपल्याला देवी देवतांचे नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल आणि सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर होईल. दुसरी पोळी किंवा त्यातील थोडासा तुकडा आपल्या गच्चीवर कावळ्यांसाठी ठेवावा, म्हणजेच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न राहतील. बघा, बहुतेक घरामध्ये सर्वात शेवटची जी पोळी असते ती कुत्र्याला दिली जाते. कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची पीडाही नष्ट होते. म्हणून कुत्र्यालाही पोळी पोळी खायला जरूर द्यावी. परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये. यापूर्वी कोणतीही पोळी कुत्र्याला देऊ शकतो, परंतु सर्वात शेवटची जी पोळी असते ती इतर पोळ्यांपेक्षा थोडी मोठी बनवावी व ती छान मऊ पोळी घरची जी लक्ष्मी आहे, जी घरातील गृहिणी आहे आणि तिने ती खावी. त्यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते. आपले घर नेहमी अन्नधान्य व धनसंपत्तीने भरलेले राहते. हा उपाय करून आपण आपल्या घरात नेहमी सुखसमृद्धी आणि धनसंपत्ती प्राप्त करू शकतो. घराची प्रगती किंवा अधोगती ही स्त्रीच्याच हातात असते. बघा, स्त्रीचे वर्तन कसे आहे त्यावर या घराचा आलेख अवलंबून असतो. ज्या घरातील स्त्री सर्व कामे व्यवस्थित करते, घर नीटनेटके ठेवते, सर्वांशी प्रेमाने आदराने मिळून मिसळून राहते, त्या घराला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. परंतु काही कामे अशी आहेत जी स्त्रियांनी चुकूनही करू नये. अशी कामे जर स्त्रियांनी केली तर देवी लक्ष्मी अशा घरात कधीच राहत नाही. चला तर मग
स्त्रियांनी कोणतीही कामे करू नये हे पाहूया. जी स्त्री नेहमी वासनेचे गुंतलेली असते, नेहमी इतरांची चुगली करत राहते, इतरांच्या घरात काय चालले आहे त्यावर नजर असते, भांडणं लावते, कळ काढते, अशा स्त्रियांच्या घरात देवी लक्ष्मी कधीच येत नाही. त्यांचे नेहमी नुकसान होत राहते. अशा घरात नेहमी संकटच येत राहतात. शास्त्रानुसार असे घर सर्व प्रकारचे सुख, धन व आनंदापासून वंचित राहते. याशिवाय ज्या घरातील स्त्रिया झाडूचा योग्य सन्मान ठेवत नाहीत, झाडूला पाय लावतात किंवा पायाने झाडूला ढकलून देतात, अशा घरात देखील देवी लक्ष्मी अजिबात थांबत नाही. झाडूला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि ज्या घरात झाडूचा अपमान होतो तो साक्षात देवी लक्ष्मीचा अपमान समजला जातो.
काही स्त्रियांना उष्टे खरकटे भांडी रात्री सिंकमध्ये तसेच पडून देण्याची सवय असते. त्यामुळे किटाणू तर पसरतातच, शिवाय उष्टे खरकटे भांडे पडून राहते हे दुःख व दारिद्र्याचे प्रतीक आहे. उष्टे खरकटे भांडे हे आपल्या घराला शाप देतात, यातून वाईट ऊर्जा प्रसारित होते. असे म्हणून उष्टे खरकटे भांडे तसेच सिंकमध्ये पडू देऊ नका.
तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये अशी अनेक प्रकारची उपयुक्त अशी माहिती पाहिलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, माहिती जर थोडी जरी हेल्पफुल वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत नव्याने पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.